शिक्षणाचा अधिकार तर सोडाच, पण ज्या व्यक्तीला पाणी पिण्याचा देखील अधिकार नव्हता अशा काळात बत्तीस डिग्र्या मिळवणाऱ्या ज्ञानसम्राटाचे नाव म्हणजेच डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, ज्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली महू या गावी झाला. नमस्कार, माझे नाव Swaranjali Atul Sirsat, Lokmangal college of pharmacy Wadala येथे बी फार्मसी फर्स्ट इयर म्हणून मी शिकते. Solapur या जिल्ह्यामध्ये मी राहते. विषयाला विषयाचे नाव मांडते की भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत. विषयाच्या सुरुवातीला जे लोक म्हणतात कोण होते आंबेडकर आणि काय केलं त्यांनी आपल्यासाठी, तर त्यांच्यासाठी प्रथमतः एक छोटीशी कविता सादर करू इच्छिते. ज्ञान ज्ञानाचा अथांग महासागर म्हणजेच आंबेडकर, शोषित पीडित अस्पृश्य समाजाचा आवाज म्हणजेच आंबेडकर, स्वातंत्र्यता समता बंधुता म्हणजेच आंबेडकर, संविधानाचा प्रत्येक अध्याय म्हणजेच आंबेडकर, चवदार तळ्याला आग लावणारे नाव म्हणजेच आंबेडकर. एवढ्याशा छोट्याशा कवितेवरूनच तुम्हाला समजलं असेल की आंबेडकरांनी आपल्यासाठी काय केलं आणि त्यांनी किती कष्ट सोसले असावे याची जाणीव मात्र सर्वांना आहेच. परंतु त्यांनी किती अहोरात्र उपाशी काढू उपाशी राहून त्यांनी शिक्षण घेतलं हे सर्वांना माहीत असेलच. परंतु आजकालची मुलं जेव्हा एक वेळचं जेवण देखील मिळत नसतं तेव्हा आईला स्वतःच्या शिव्या शिवीगाळ करतात. इतकेच नव्हे तर हद्दपार करून मारहाण देखील करतात, पण हे चुकीचं आहे. जेव्हा आंबेडकर चार चार दिवस उपाशी राहू शकत होते तेव्हा आपण एक दिव एके दिवशी एक वेळेस फक्त न जेवता राहू शकत नाही, तेव्हा आंबेडकरांनी चार चार दिवस उपाशी कसे राहून दिवस काढले असावे याची जाणीव तुम्हाला असायलाच हवी. त्यांनी इतकंच इतकंच ठेवलं होतं मनात की माझ्या अस्पृश्य समाजाला न्याय मिळावा. परंतु आपण आता काय करतोय, तोच अस्पृश्य समाज आज त्याच माऊलीला त्याच आईला मारहाण देखील करण्यामध्ये हातपार करतोय. तर हे चुकीचं आहे आणि हे आपण थांबवलंच पाहिजे. म्हणजे आपला भारत कुठे आहे हे आपल्याला माहीतच नाही आहे अजून. अजूनपर्यंत भारत हा पुढे गेलाच नाही असे ह्या उदाहरणावरून तर समजतेच. जेव्हा अमेरिकेमध्ये डॉक्टर babasahebambedkar शिक्षणासाठी गेले तेव्हा तेव्हा तेथील शिक्षक अमेरिकेमधील कोलंबिया विद्यापीठामध्ये अजूनही तिथे गेल्यानंतर त्या बोर्डवर नाव आहे, सर्वातील सर्वात गुणवंत विद्यार्थी म्हणजेच भीमराव रामजी आंबेडकर. जर इतकं त्या महा इतकं त्या महापुरुषांनी आपल्यासाठी केलं असेल तर आपण का नाही करू शकत? म्हणजे आपण त्यांनी इतकं काय केलं आहे आणि आपण काय त्यांना देतो आहे? आपण त्यांचा जर आदर्शच डोळ्यासमोर ठेवला नाही तर पुढे कसं होणार? म्हणजे भारत पुढे जाणारच नाही की काय, असे असे या चित्रावरून दिसते. एकेकाळी एके दिवशी आंबेडकर जेव्हा अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात शिक्षणासाठी होते तेव्हा त्यांच्यासोबत एक श्रीमंत घरातील मुलगा शिक्षणासाठी शिक्षण घेत होता. त्यांच्यासोबतच तेही आणि तो त्यांना म्हणाला, भीमराव, तुम्ही किती दिवस झाले अजून काहीच खाल्लं नाही आहे. तुम्ही जर काही खाल्लंच नसेल तर तुम्हाला बळ कसं येणार? तुम्ही ब तुम्हाला बळच आलं नाही अंगात तर तुम्ही अभ्यास कसा करणार? तेव्हा भीमराव म्हणाले, जर जेव्हा मी माझ्या अस्पृश्य समाजातील लोकांना पाहतो, त्यांच्या अडचणी पाहतो, त्यांच्या त्यांना होणाऱ्या वेदना पाहतो, तेव्हा मला माझ्या अंगात धास्तीचं बळ येतं आणि त्यामुळेच मला प्रेरणा मिळते. आणि त्याच लोकांसाठी मला या जगा जगाला सिद्ध करून दाखवायचं आहे की अस्पृश्य समाज वगैरे काहीच नसतं, सर्व जाती समान एकता आहे. हेच तुम्ही तुम्ही सुद्धा तुमच्या मनी बाळगा. हेच मला या लोकांना देखील सांगायचं आहे आणि त्या लोकांसाठी मला शिकायचं आहे. आणि न शिकता मला चालणार नाही, मला थांबून देखील चालणार नाही. जेवण, अन्न, पाणी हेच काय तर लो त्या अस्पृश्य समाजातील लोकांच्या वेदना माझ्या मनाला मनाला माझ्या जागे करतात आणि मला अभ्यास करण्याची स्मृती मात्र मला ते प्राप्त करून देतात. जे लोक आतासुद्धा आतासुद्धा जातीभेदावरून कित्येक भांडणं देखील होतात. असे इतकेच नव्हे तर जातीभेदावरून मारहाण देखील केली जाते. पुणे या ठिकाणी तर कितीतरी मर्डरच्या केसेस आपण ऐकलेल्या आहेतच की मर्डर होतात. म्हणजे जातीभेद, एखादा मराठाचा मुलगा, एखादा महारचा मुलगा असेल तर या दोघांमध्ये भांडणं होतात, कोणाचा तरी मृत्यू होतो. म्हणजे हा भारत आता बघायला मिळतोय. हा भारत कुठे आणि कशासाठी पाहिला आपण? हा भारत डॉक्टर बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत तर नव्हताच. ह्या जातीभेदावरून एक छोटीशी कविता सादर करू इच्छिते. अरे शेंडी अलग है, बाल अलग है, लेकिन रंग तो एक ही है ना. अरे रूप अलग है, रंग अलग है, लेकिन खून तो एक ही है ना. जात अलग है, धर्म अलग है, लेकिन इंसान तो एक ही है ना. जेव्हा माणूसच एक आहे तर जातीभेदता कशाला करताय तुम्ही? जर जातभेदताच तुम्ही नष्ट केली तर माणूस हा जातभेदता म्हणून जगणारच नाही. म्हणून जेव्हा आंबेडकरांचा एक गुण मी तुम्हाला सांगू इच्छिते, तो सर्वात चांगला गुण म्हणजे ते जेव्हा आंबेडकर एखादं पुस्तक वाचायचे तेव्हा तो त्यांनी एखादं पुस्तक वाचलं तर त्यांनी कधीच ते विसरलं नाही. मग तुम्ही कोणत्याही पानावरचं कि किंवा कोणत्याही पॅरेग्राफमधलं जरी विचारलात तरी ते सांगायचे. पण का, काय कारण होतं त्यासाठी? तर ते कारण सांगते तुम्हाला. तर आंबेडकर म्हणायचे, माझी ऐपत नाही की ते पुस्तक विकत घेण्याइतकी माझी ऐपत नाही किंवा माझ्या वडिलांची ऐपत नाही की मी ते पुस्तक घ्यावं, म्हणून मी आताच ते पुस्तक असं वाचून काढतो की पुन्हा मला त्या पुस्तकाला हात लावण्याची गरजच पडणार नाही, मला पुन्हा त्या पुस्तकाला बघण्याची देखील गरज पडणार नाही, त्यामुळे आताच ते पुस्तक पूर्णपणे वाचूनच काढावं. इतकं त्यांनी जर केलं असेल आपल्यासाठी तर आपण काय करतो हे आपल्याला समजायलाच हवं. आपल्या लोक म्हणजे महार लोकांना किंवा अस्पृश्य समाजातील इतर कोणत्याही लोकांना जेव्हा भीम जयंती असते तेव्हा निळे झेंडे घेऊन नाचताना पाहिलं, डी जेच्या गाण्यावर नाचताना देखील पाहिलं आहे, त्यांना दारूचा ग्लास हातात घेताना देखील पाहिलं आहे, परंतु त्यांनी बाबासाहेबांचे विचार घेताना नाही पाहिलं. त्यांच्या डोक्यातच बाबासाहेब नाही तर बाबासाहेबांचे विचार तरी त्यांच्या मनात कसे राहणार म्हणा. म्हणून ह्या पिढीला ह्या पिढीला म्हणजे आताच बाबासाहेबांचे विचार मनी बाळगणं हे मह जास्त महत्त्वाचे आहे आणि बाबासाहेबांचे विचार अंगीत घेणं हे पण महत्त्वाचं आहे. आणि या जगात स या भारतामध्ये सर्वांमध्येच बाबासाहेब जागे व्हावे अशी अशी मी अपेक्षाही करते आणि तसे व्हावे असेही दिसावं असं असंही म्हणते. आणि जर भीमजयंती जरी साजरी करायची असेल तर जे लोक चार चार पाच पाच दिवस ज्यांनी काहीच खाल्लेलं नाही अशांची पोटं भरा किंवा गोरगरीब लोकांना शालेय.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.